नमस्कार मित्रांनो, राज्यात येणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांना आता कठोरपणे आळा बसणार आहे. घुसखोरी रोखण्यासाठी फडणवीस सरकारने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. बांगलादेशी घुसखोराची ब्लॅकलिस्ट तयार करण्याचे आणि त्यांच्या रेशन कार्डची पडताळणी करण्याचे आदेश राज्य सरकारने जारी केलेले आहेत. तसेच नवीन शिधापत्रिका वितरणासाठी नव्या मार्गदर्शक सूचनाही जारी करण्यात आल्या आहेत. या संदर्भात शासनाने जारी केलेल्या महत्त्वाच्या निर्णयानुसार काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरांची एक काळी यादी तयार करावी, जेणेकरून ज्यांना कोणत्याही शासकीय कल्याणकारी योजनाचा लाभ मिळणार नाही याची खात्री करता येईल. त्याबरोबर दहशतवाद विरोधी पथकाकडून म्हणजेच ए टी एस कडून गुन्हा दाखल झालेल्या बाराशे चौऱ्याहत्तर बेकायदेशीर बांगलादेशी नागरिकांच्या यादीतील व्यक्तीच्या नावावर कोणतेही अधिकृत रेशन कार्ड जारी झाले आहेत का याची खातरजमा करावी. जर असे दस्तऐवज आढळले तर त्यांचे त्यांचे दस्तऐवज रद्द करावे आणि निलंबन किंवा निष्क्रियता करण्यासाठी आवश्यक कारवाई तात्काळ करावी. तसेच या आदेशाची प्रत ए टी एसकडे माहितीसाठी पाठवावी. या व्यतिरिक्त उघडकीस येणाऱ्या बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरांची यादी तयार करून विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यासाठी संगणक कक्षाकडे पाठवावी, जेणेकरून क्षेत्रीय आणि विभागीय कार्यालये दक्षता घेऊ शकतील. स्थानिक प्रतिनिधीच्या शिफारसीवरून रेशन कार्ड वितरित करण्यात येत असल्यास अर्जदाराने सादर केलेल्या कागदपत्राची किंवा राहण्याच्या ठिकाणची कडक पडताळणी करावी. या सर्व बाबीची काटेकोर अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच सदर कारवाईचा त्रैमासिक प्रगती अहवाल सरकारकडे सादर करण्यात यावा, अशा स्पष्ट सूचना राज्य सरकारच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत. या अंतर्गत बेकायदेशीर का बांगलादेशी स्थलांतरांची ब्लॅकलिस्ट तयार केली जाणार आहे. तसेच शासकीय कल्याण योजनाच्या लाभापासून रोखण्यासाठी योग्य ती दक्षता घेतली जाणार आहे. तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींच्या शिफारसीनुसार रेशन कार्ड उपलब्ध करून दिले असल्यास अर्जदाराच्या कागदपत्राची झाडा झडती घेण्यात येणार आहे, असे कठोर नियम जारी केले जाणार आहेत. धन्यवाद.